Rahaupdatenews.
चाळीसगाव हनुमानवाडी येथील कैलासवासी सौ सुवर्णाताई देशमुख नवरात्र उत्सव मंडळ 37 वर्षांची परंपरा आजही कायम आणि सेवा सामाजिक बांधिलकीचं प्रतीक. नवरात्र मंडळ चाळीसगाव शहरातील एक नामांकित आणि सर्वात जुना 37 वर्ष मंडळ म्हणजे कैलासवासी सौ सुवर्णाताई देशमुख नवरात्र उत्सव मंडळ. या मंडळाची सुरुवात स्वर्गीय संजूबाबा राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली माजी उपनगराध्यक्ष प्रदीप निकम यांच्या प्रमुख अध्यक्षतेखाली झाली. काही वर्षांनी सौ सुवर्णाताई देशमुख यांचे निधन झालं आणि मंडळाचे नाव त्यानंतर कैलासवासी सौ सुवर्णाताई देशमुख नवरात्रोत्सव मंडळ असं करण्यात आलं. हे मंडळ चाळीसगाव शहरातील सर्वात मोठे गरबा दांडिया खेळले जाणारे मैदान या ठिकाणी आहे आणि मोठ्या संख्येने महिला पुरुष एकत्रितपणे दांडिया खेळतात. मंडळाने आजवर अनेक उत्कृष्ट नवरात्र देखावे आणि लाइटिंगचं आकर्षक सादरीकरण केलं. नुसते देखावेच नव्हे तर सामाजिक बांधिलकीच्या उपक्रमांमध्येही मंडळ पुढे राहिलं. लोकसहभागातून हनुमानवाडीतील इंग्रजकालीन विहीर सिमकॉक्स वेल याच्या तळापासून गाळ काढला आणि विसर्जनावर बंदी आणली. तेव्हा विसर्जनाचा प्रश्न उभा राहिला. तेव्हा अध्यक्ष प्रदीप निकम यांनी संपूर्ण गावातील गणपती आणि नवरात्र देवी मूर्त्यांचं संकलन करून मूर्त्या गावापासून दूर विसर्जित करण्यास सुरुवात केली. याशिवाय मंडळाने पाटणादेवी येथे सलग 9 दिवस साबुदाणा वाटप सुरू केलं आणि हा उपक्रम जवळजवळ 10 वर्षे राबवला. मंडळाने परिसरात वृक्षारोपणही केलं असून हनुमानवाडी आज निसर्गसंपन्न हिरव्या झाडांनी फुलवलेले दिसते. कैलासवासी सौ सुवर्णाताई देशमुख नवरात्र उत्सव मंडळ हे फक्त धार्मिकच नव्हे तर सामाजिक बांधिलकीचंही उत्तम उदाहरण ठरलंय. सुवर्णाताई देशमुख नवरात्रोत्सव मंडळ हे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष प्रदीप निकम यांच्या मार्गदर्शनाखाली मित्रमंडळ हनुमानवाडी सिंधी कॉलनी मित्र बघत असतात. मित्रमंडळ यांचं खूप सहकार्य लाभते. नुकतेच मंडळाला माजी आमदार राजीवदादा देशमुख यांनी भेट दिली आणि शुभेच्छा दिल्या. सुवर्णाताई देशमुख नवरात्र उत्सव मंडळात महिला वाचत आहेत सप्तशृंगी माताचा पाठ. चाळीसगाव शहरातील कैलासवासी सुवर्णाताई देशमुख नवरात्र उत्सव मंडळात नवरात्र उत्सव काळात विशेष उपक्रम राबवले जात आहेत. मंडळातील महिला भक्त पहाटे 4 वाजता एकत्र जमून माता सप्तशृंगीचा पाठवचन करतात. श्रद्धा, भक्ती आणि परंपरेला जोडणारा उपक्रम परिसरातील महिलांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.